शिवसेना चिन्ह गोठवले जाण्याचीही शक्यता, सुनावणी पुढे ढकलताच असीम सरोदेंचं धक्कादायक भाकीत. आज सुप्रीम कोर्टाकडून निकाल येण्याची अपेक्षा होती, मात्र या प्रकरणाला तब्बल साडेतीन वर्ष उलटून गेली असतानाही अजूनही केवळ तारीखच दिली जात आहे. नवी दिल्ली. गेल्या अनेक महिन्यांपासून सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेला शिवसेना नाव आणि चिन्हाचा खटला पुन्हा एकदा लांबणीवर पडला आहे. आज सुप्रीम कोर्टात शिवसेना नाव आणि धनुष्यबाणावर अंतिम सुनावणी पार पडणार होती. मात्र आज सुनावणी आधीच कोर्टाने या सुनाव प्रकरणातील सुनावणी पुढे ढकलली आहे. त्यामुळे आता या खटल्याची सुनावणी शुक्रवारी तेवीस जानेवारीला होणार आहे. राज्यात महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर आज होणाऱ्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं, कारण या निकालाचे परिणाम महापालिकेतील सत्ता समीकरणावर होणार होते. परंतु ही अंतिम सुनावणी पुढे ढकलल्याने उद्धव ठाकरे यांना पुन्हा मोठा धक्का बसला आहे. त्यानंतर आता वकील असीम सरोदे यांनी या प्रकरणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते म्हणाले की आज सुप्रीम कोर्टाकडून निकाल येण्याची अपेक्षा होती, मात्र या प्रकरणाला तब्बल साडेतीन वर्ष उलटून गेली असतानाही अजूनही केवळ तारीखच दिली जाते आहे. पुढील सुनावणीसाठी तेवीस तारीख देण्यात आलेली असून त्या दिवशी निकाल येण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे पक्ष फोडण्याची प्रक्रिया भविष्यात भाजपसाठी धोकादायक ठरू शकते, कारण पुढे काही घडू शकते. त्यामुळे या प्रकरणावर स्पष्टता येणे अत्यंत गरजेचे असून हा निकाल खूप महत्त्वाचा आहे. धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह उद्धव ठाकरे या गटाला दिले जाऊ शकते किंवा ते गोठवले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच आत्तापर्यंत या चिन्हावर निवडून आलेले आमदार, खासदार किंवा नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकांतील नगरसेवकांवर या निकालाचा कोणताही परिणाम होणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. शिवसेना नाव आणि निवडणूक चिन्हाबाबतची महत्त्वाची सुनावणी आज होणार होती. मागील सुनावणीत न्यायालयाने एकवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता अंतिम सुनावणी घेण्याचे स्पष्ट केले होते. या सुनावणीत दोन्ही बाजूंच्या वकिलांना सुमारे पाच तासांचा वेळ देण्यात येणार असून त्यानंतर आज किंवा उद्या निकाल जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र आज पुन्हा एकदा ही सुनावणी लांबणीवर पडली. सॉलिसिटर जनरल यांनी न्यायालयात इतर एका प्रकरणात उपस्थित राहणे आवश्यक असल्याचे सांगितल्याने दोन्ही पक्षकारांची मते विचारात घेऊन न्यायालयाने ही सुनावणी पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. आता शिवसेना चिन्हाबाबतची अंतिम सुनावणी येत्या शुक्रवारी सकाळी अकरा वाजता होणार आहे. चिन्हाबाबतचा अंतिम सुनावणी येत्या शुक्रवारी सकाळी अकरा वाजता होणार आहे. तर आज सकाळीच वकील असीम सरोदे यांनी सुनावणी आज होण्याची शक्यता कमी असल्याची माहिती दिली. दुपारी एक वाजेपर्यंत चीफ जस्टिस सूर्यकांत यांच्या नियमित कोर्टातील कामकाज करतील, कारण दुपारी एक वाजल्यापासून चीफ जस्टिस आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्यासोबत गठीत करण्यात आलेल्या विशेष न्यायालयाचे कामकाज करतील. अरावली डोंगर रांगांबाबतच्या केसची सुनावणी घेण्यात येईल. त्यामुळे शिवसेना सत्ता संघर्ष, पक्ष पळवणे, धनुष्यबाण चिन्ह याबाबतची सुनावणी घेतली जाईल अशी आशा करता येणार नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे.